हाय नमस्कार. लाईट गेली होती, लाईट आली. मॅडम फॅन बंद कर ग, फॅन बंद कर. व्हिडिओ मध्ये आवाज येत नाही मामांना मावशांना. भावा बहिणीनं 2-3 दिवस झाले मी डोकं विचारलं नाही, तर पिंकीलाच बघावलं नाही. पिंकी शेवट म्हणली की
कमी करा आता.
बंद कर की बंद. बरं थांब, कमी केला. पिंकीच काय म्हणली पिंकी?
काय म्हटलं 2-3 दिवस डोकं जटा येता दिसायला लागलं तर विचारते डोकं.
हाताला चटका लावली तरी बिजुलीच वाजवली.
तिला जटा दिसायला लागल्या माझ्या, म्हणून तुम्हाला सांगते तेव्हा तिला डोकं विचारायला घेतलंय माझं. नाहीतर मी डोकं हो का डोकं तर विचारलं का? हे दिसतंय का जटा? केसात जटा झाल्या, जटा माझ्या की जटा, तर डोकं विचारलं नाही मी.
नवा बघितली.
हो?
वा.
काय माझ्या बहिणीचं म्हणणं आहे की वाद झाले का? वा आहेत का पिंकी डोक्यात माझ्या?
नाही तोंडाला
ऐकी की.
तिला दिसलं.
राजा गेलाय कामाला भावा बहिणीनं सकाळीच कामाला गेला ना ते.
ए, मला दिसले.
हो. काय 200-300 किती कांदे गेले.
काही मम्मी.
आता काल एक व्हिडिओ टाकला होता भाऊ बहिणीनं, मी नवऱ्यानं मला सोडून दिलं म्हणून. आता काय भाऊ बहिणीचं तसं म्हणत आहो का, कसं आहे माहितीये का तुम्हाला मी सांगते भाऊ बहिणीनं, जरी नवऱ्यानं मला सोडलं तर मला काय नवऱ्याला सोडता येत नाही. कारण की विषय कसा आहे माहितीये का, माहेरामध्ये माणूस राहते, मी महिनाभर राहते, भले मी तुम्हाला सांगते गेल्यापर्यंत वर्षभर राहिली होती गेल्यापर्यंत, पण राहून काय आपलं सरणार आहे का? आता स्वतःवरती आपण हे आहे तुम्हाला सांगते अवलंबून, काम कष्ट केल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही.
नाही जायचं.
आणि इथं काय आपण राहिले मी 4-8 दिवस बरं का, नाही असं नाही. बघू आता लढत लोंबत पळत उठत बसत का व्हायना मला जावंच लागणार. आता नवरा नाही आला मग काय आपल्या इथं थांबायला का? नाही थांबायला. माझा विषय असा की भावा बहिणी तुम्हाला सांगते, कुठे मध्ये जर बंद पडले ना तर मला एकटीचं लय माझ्या आपदा होईल हो. त्यामुळं नवऱ्यांपेक्षा जास्त गरज बायकांना असते होय पिंकी?
आता आम्ही नाही
आता तू जा, तू घरी जा.
नवऱ्यानं जर
नवरदेव रुसून आलं तर आम्ही नाही का आलो एसटीने लढत लोंबत.
मग नवऱ्यानं जरी तुम्हाला सांगते सोडू, आता नवऱ्याला काय आपली हेच नाही म्हणा, गरजच नाही, मग काय करायचं भाऊ बहिणीनं हा यायचा. त्यात मायरे तुम्हाला सांगते, मायरे काय मला म्हणते नाही जायचं, नाही मायरा खाली बस,
नाही जायचं तुझ्या.
नाही जायचं तिथं चाललंय. आता तिला गोड बोलून कसं तरी निघावं लागल भाऊ बहिणीनं मला. विषय काय आहे माहिती आहे का, मायरीचा पण आलाय वाटतं बर्थडे, किती तारखेला आहे?
पुढच्या महिन्यात या उद्याच्या पुढच्या महिन्यात
पुढच्या महिन्यात तिचा बर्थडे आहे.
तिथं केक भेटतो की ग?
हा
तिथं केक भेटतो की?
इथं केक भेटायला पैसे नको तो, केक भेटला तरी.
भेटतो की.
तोंड सुजलंय माझं कसं बघा, तोंड सुजलंय माझं तोंड
काय केस
निघतोय का बघ, जटा झालाय, डोकंच विचारला नाही तर मी.
त्याला लावले तरी बी.
तरी पिंकीला तेल लावलंय डोक्याला माझ्या. माहेर साईडला सर तुला लागल, हात लागल.
काय? तिकडे जायला वर घेऊ का?
गप राहू दे, काय सुद्धा.
नको, काय सुद्धा करू नको
तुला हवा लागणार.
लागते. असं माणसाचं होतं टेन्शन मध्ये. डोकं नाही करायचं काय नाही, नुसतं आपलं येड्यावानी. काय करायचं भाऊ बहिणी, एवढं आपण तुम्हाला सांगते हे करतो, एवढी वडाताण करते तुम्हाला सांगते घर परपंचासाठी जेवढं होईल एवढं दोन हाताने करायचा प्रयत्न करते करते पण मी काम कष्ट माझा मीच खर्च हे सगळा करते, तरी पण नवरा आनंदी नाही म्हणल्यावर माणसं बाया माणसाच्या डोक्याला टेन्शन येतं हो.
मम्मी ही असली
आता काय मला भाऊ बहीण आहेत का नाही, काय भाऊ बहीण परत आमच्या गावातली हे तुम्हाला सांगते माझी फॅमिलीमधून हे काही लोक असतात ती मला काय म्हणतात माहिती आहे का, दुसरं लग्न कर, दुसरं लग्न कर. दुसऱ्या लग्नाचं काय खरं असतं भाऊ बहीण करायचं म्हणलं तर दुसरं लग्न मी केलं पण असतं, तुम्हाला खरं सांगते मी. पण असत्यात काही गोष्टीचा जरा विचार बी करावा लागतो. असं वाटतं ही अशी एकट्याने जिंदगी राहिलेली कधी पण चांगलं. लाईफमध्ये म्हणजे एकाच व्यक्तीकडून आपण एवढं दुखल्या गेलेलो आहे ना, त्यामुळे अशी अपेक्षा आणि विश्वास नाही राहिला मला तर तुम्हाला खरं ते सांगते. आणि तसं पण एकटंच यायचं आणि एकटंच जायचं, आणि ते म्हणताय खाली आता आया हे खाली हात जाएगा, किती कमवा किती करोडाची प्रॉपर्टी कमवा, असं जायचंय मोकळा हात घेऊन. कोणी घेऊन जाणार आहे? बाया घेऊन जायचं असतं तर काय काय केलं असतं ना?
मग काय हे कमावलं असतं.
हा घेऊन जर संग जायचं असतं तर बाई आताच माणसं असे करते ती, परत तर काय केलं असतं.
देवाने सिस्टम बी डोक्याने सिस्टम लावलेली.
मग काय फक्त देवाने जिंदगी दिलेली आहे, जवळ तुम्ही इथं आहे
माणूस जिवंत आहे तेवढंच माझं माझं
तवर खाऊन पिऊन तुमच्या जरुरतीमंद गोष्टी पूर्ण करून जगा.
लोकांचे झालं. म्हणून
आणि रोज आपल्या जिंदगीतला एक दिवस कमी होतोय रोज.
स्वतःसाठी जगा. माणूस काय म्हणतो, स्वतःसाठी जगलं पाहिजे.
मग काय रोज
पण आपण स्वतःसाठी जगत आहे, दुसऱ्यासाठी जगतो. स्वतःला कधी विचार करतो का? नाही करत.
आणि रोज एक आपल्या जिंदगीतला बड्डे इतका माणूस जोर म्हणजे तुम्हाला सांगते शान बड्डे साजरा करता माणूस धूमधाम करून धूमधामसे.
आता नको जाऊ.
पण हे आपल्या लाईफमधलं एक वर्ष आपल्या लाईफमधलं कमी झालेलं असतं.
एवढं क्षण असते हो.
जायची.
तशी हे घालते अशी इकडे हे असतात ती आपे घालते बघ माझ्या याने. भारी येते ना तुला तशी. आता हिने घातले म्हणजे हो का 2 दिवस काही सोडत नाही मी.
मधनं पाडून
राजू डबा घेऊन गेला का चहा घेऊन गेला नुसतं?
नको म्हणलं डबा.
आवड्या बी गेला कामाला भाऊ बहिणीनं. त्याचा गाडीचा हप्ता आलाय ना जवळच 2 तारखेला. त्याला म्हणलं बाबा आधीच माझ्या डोक्याला लय र आव्या टेन्शन आहे म्हणलं, नको नको म्हणलं, डोकं फुटायचं र माझं झालंय म्हणलं आव्या. म्हणलं कामधंदा कर आणि म्हणलं 30 तारखेपासून 30 तारखेपर्यंत हप्त्याची म्हणलं सोय करून ठेव, नाही तर 30 1 तारीख आली की दोघा भावा भावाचं भावा बहिणींना मला फोन, कारण ते गाडीला मध्ये नाही वेळ, त्यामुळं ह्यानं इकडं म्हणायचं माझं शिबिर खराब झाला तर बघतो, आणि त्यानं तिकडं म्हणायचं की गाडी ओढून जाऊ दे मी काय भरणार नाही. म्हणजे मध्ये कोण घावलं योगी, म्हणजे योगी चांगलं करायचं ते पण योगी सगळ्याच्याच मध्ये घावते. त्यामुळे तुम्हाला सांगते त्या आव्याला म्हणलं की आव्या
आपण
म्हणलं
हं?
तिच्या घरी आपण जाऊ.
तर आव्या बी जी ज्याला लावून तुम्हाला सांगते काम करतोय बा. त्यानं गाडीच्या हप्त्याचं पैसे केलं. सकाळी त्याचा कॉन्ट्रॅक्टदार आला होता भाऊ बहिणीनं, ते काय म्हणला की तुला काय गाडीला नाही गाडीच्या हप्त्याला मी नडवत नाही म्हणला पैसे देतो म्हणून.
जा. आणि हिला घेऊन जा.
तिला नेऊन काय गळ्यात बांधून नेऊ का मी कामावर जायचे, कामावर जायच्यासाठी मला जायचं. अयो काय घरी बसायची का बाबड्या मी, आपल्याला लय देणं घेणं आहे का माझ्या मागा
हं? चल.
इथंच राह मला म्हणते तू दे मला पैसे मग.
काय म्हणते माहिती का?
हा
म्हणते मला घेऊन काय आपल्या घरी जाऊ, आपण घरी जाऊ म्हणते.
होय.
आता तुमच्या संग यायला इथं माहेरी डोंगरात कोण घालायचं पाणी?
मी जाऊ का मग तिच्यावर? आता येऊ का? हा, येऊ का?
हा अगं बाबड्या मी मायाबर येऊन मी कामाला जायचे का नाही मग तुझ्यापाशी कोण आहे सांग बरं मला तू. आणि मी कामाला तुला घेऊन जाऊ शकत नाही कारण की 9 वाजता जायचं 7 वाजता घरी यायचं आहे मला. माझी 9-10 तास सुट्टी आहे माझी, 11-12 तास.
नाही यायचं.
मागं लागलो गं. किती पैसा पाण्याचा आता.
मला
त्या मॅडमला तुला उरकून बोलावलंय शाळेत, चल. डोकं पट्टीला. शाळा शिकली जरा. वर्षात किती वेळा गेली की शाळेत?
शाळेत आवडते तुला का शाळेत घालून येते मी.
पैसे देते मी तुला. नाही जात आपू, उगं म्हणते. तुम्ही उगं म्हणताय ना.
लागली गरडायला. मी नांदायला चालल्यावर फक्त एक व्यक्ती अशी आहे की ती माझ्यासाठी रडते, डोळ्यात अश्रू गाळते. नाही तर बाकीच्यांना तर वाटत असेल ह्या पिंकीला, माझ्या आईला, आव्या राजाला वाटत असेल मी कधी जाते या.
होय आहो. होय.
पण हे माझी मायरे आहे का नाही, माझं मायरं रडतं मी नांदायला जाताना. अगं मायडे बाबा, अगं माझं हरण, माझं पिलुड, माझं बबडू, ए माझं ननट.
ते पिल्याला पिल्याला मोबाईल बघायला भेटतोय ना तुझ्या.
नाही मोबाईल त्याला 2 दिवस बंद केला मोबाईल त्याचा दिसला का तुला आता 2 दिवस? असं लेकरू भावा बहिणी तुम्हाला सांगते, कुठं जात येत नाही, पोरगी घरीच असते, मग बसून बसून बोर होतं व. मग ते टाइम 10-15 मिनिटं द्यायचा बघायला, पण नाही 2 दिवस त्याला दिलाच नाही मी मोबाईल. हे माझं हरण मोबाईल नाही ग, माझा जीव आहे त्या चिमणीवर, माझ्या बाबड्यावर, माझ्या हरण्यावर. अगं त्याला असं काळीच काढून ठेवावं लागतं, काळीच, तेव्हा माणूस असं रडतं. डोळ्यातलं पाणी आलं ममड्याच्या माझ्या, किती आलं बघा माझ्या भावा. पण मम्मी रडायला लागली, मम्मा नको रडू अगं, अगो मला रडायला येईल मम्मा. ग ग ग ग ग मम्मा ग ग ग ग नको रडू, नको रडू, नाही मम्मी ग.
रडती का हसती?
इथनं जीव लावा लागतो, इथनं जीव लावा लागणार मग डोळ्यातनं पाणी येतं, तसं नाही काय का नाही काकी. बऱ्याच भावा बहिणींचा मला सल्ला आहे की योगिता तू एक दत्तक बाळ घे म्हणून. तर भावा बहिणीनं दत्तक बाळ घ्यायला मी आता बी तयार आहे, पण माझा नवरा तयार नाही की. ते तुम्हाला सांगते स्वतःहून पण पोरं करायला तयार नाही पैदा, म्हणजे त्याच्यासाठी पैसे खर्च करायला बी ते तयार नाही. आणि दत्तक बाळाचं सुद्धा मी तुम्हाला सांगते हे केलं होतं, काय केलं होतं की म्हणलं आपण दत्तक पोरगं घेऊया, पंढरपूरला काहीतरी आहे वाटतं बरं का, म्हणलं की दत्तक बाळ घेऊ म्हणलं आपण, त्याला बी तयार नाही माझा नवरा. हे ती घरी आणून नाही बाबा, त्यांचं लय असतं आणि त्यांना उलीसं काय झालं की ती बघायला येते ती, आणि मग आपल्या त्यांना नीट नाही सांभाळलं की मग आपल्यावर कारवाई करते ती, ह्याव करते ती, त्या करते हे असं नवरा माझा म्हणतोय.
घाबरगुंडी करते आता.
हा मग त्यामुळं आहे ना तुम्हाला सांगते, आता घाबरा मी काय घाबरते, माय मला माहिती आहे ना, माझी मला विश्वास आहे, मी लेकरू आहे ना जी जान लावून सांभाळू शकते, माझी मला विश्वास आहे. पण ज्या टायमाला आपण तिथं घ्यायला जाईल ना, नवऱ्यापाशी राहत असेल तिथं नवऱ्याचा बी सल्ला लागतोय.
मायरा आहे की तुम्हाला
हो का, मायरोला घेतली मी गोद मी. हो का? अयो, अयो.
मायरूला द्यायची घेतली.
हे बाई झोपा नाही तुम्हाला.
चला पडले.
चल चल बाबा, सर शाळेत जावं आपण. चला आपण पिंकी घालते माझी हिनी मस्त, मला आवडते अशी हिनी, लय मस्त घालते.
कसलं पण येण्या शिकली मोबाईल.
मला येत नाही ते येणे.
मेहंदी पण येत नव्हती मला काढायला, मोबाईल मधली बघून शिकली.
हे असलं पॉलिटिक्स असेल तर माझं.
डोक्यात बसलं की माणूस
हे येणे कसे घालतात ते मला शिकायची, ही
साधं मेहंदी लय सोपी आहे.
मला शिकायची.
दुपून नाही, दुपून दुपून घेतली तर पट घ्यायची. ती तसली मला येत नव्हती मला त्याची वरची साडी, ते शिकले.
चला मग भावा बरं नका घालते पिंकी येण्या. चाललंय तिचं येण्या घालायचं काम. घालू म्हणलं.
तुम्ही आजच चाललंय?
हा.
आजच चाललंय.
आज नाही ग, उद्या मला जावं लागेल कसल्या बी परत. आज ती गाडीचं बघते ना, गाडी ही करते फारफार करते ती मागल्या चाकाचं.
हो.
गाडी क्लिअर कट करून घेते भाऊ बहिणींना आज.
तुला गाडीचं पण.
आता राजू तर मला म्हणत होता बरं का, जाऊ नको म्हणला होता, थांब 2-4 दिवस. त्यांना 400-500 रुपये, कारण की पैशाची लय तारांबळ झाली ते त्याला मी माहिती आहे. म्हणा मी कामाला जातो या, थांब म्हणला तुला देतो 400-500 रुपये खर्चाला, कारण की मी तिथे गेल्यावर मला पेट्रोलला ह्याला पैसे लागतात ना. आता जाऊ द्या मग ते फोन पेवर. आता फोन पे बी आपलं नाही, हे येते तर फक्त पैसे ट्रान्सफर होत नाही तर माझ्या फोन पेवर नाही, फक्त पैसे येते तर मग असं होतं. तर त्याला म्हणलं आलं तरी पाठवा 400-200 रुपये म्हणलं मला.
त्यांचा बी पाय दुखतो, त्यांना म्हणलं दुखतोय तर पाय कशाला जात नाही, तर मला म्हणलं
मोठा पाय कसा दुखतोय त्याचा, माझ्यासारखा दुखतोय कसा?
एक पायचा गोळावर चढला आणि एका पायाला ते पडलं नव्हतं.
हा ती एक लय वाचल्या बाया देवाच्या दयानं. काय भावा बहिणीला थोडा खड्डा होता वय, तसल्या खड्ड्यात राहायचा ऍक्सिडेंट झाला होता.
सगळं ते तुम्हाला सांगते दुखतोय पाय त्यांचा. त्यांना म्हणलं कशाला जाताय कामाला?